पहलगामला हल्ला झाला, त्यानंतर त्या हल्ल्याचा निषेध करण्याचे वेगवेगळे मार्ग भारतातल्या हिंदूंनी, मी मुद्दाम हिंदूंनी म्हणतोय कारण भारतीयांनी हे मार्ग शोधून काढले असं म्हणणं काहीसं चुकीचं ठरेल, अशी परिस्थिती सध्या भारतात आहे. कारण एक सोपा मार्ग निवडला गेला होता की पाकिस्तानी राष्ट्रध्वज ज्याचे स्टिकर किंवा साधे प्रिंटआउट काढून रस्त्यावर चिटकवणं आणि त्यावर चालत जाणारे लोक जे आपल्याला दिसतात वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये, चित्रांमध्ये, फोटोजमध्ये, ते पाहणं. अनेक ठिकाणी टॉयलेटच्या बाहेरही हे असे राष्ट्रध्वजाचे प्रिंटआउट चिटकवले होते, त्याच्यावर जाणीवपूर्वक पाय देऊन जा. याचा अर्थ आपल्या शत्रू राष्ट्राचा अपमान करण्याचा किंवा आपल्यातला जो काही राग आहे त्या राष्ट्राबद्दलचा तो व्यक्त करण्याचा एक मार्ग म्हणून हे सगळं घडत होतं. या सगळ्या असंतोषाला किंवा या सगळ्या प्रचंड राग आणणाऱ्या ज्या घटना घडल्यानंतर, कारण आमच्या महाराष्ट्रातले, देशातले काही निष्पाप हिंदू बांधव धर्म विचारून ना विचारून तिकडे पहलगाममध्ये मारले जातात, त्यांचे कुटुंबीय, त्यांची बायका मुलं उघड्यावर पडतात, लहानगे अनाथ होतात, काहींचं लग्न नुकतंच झालेलं असताना त्यांच्या मधुचंद्रातला मधु संपला की चंद्र हा झाडामागे लपला तेच कळायला मार्ग नसताना जे आभाळ कोसळलेलं होतं भारतीयांवर, तो राग, ती चीड, तो संताप व्यक्त करण्याचा मार्ग म्हणून हे जे काही चाललंय आजही होतंय बऱ्याच ठिकाणी, पण तिथे त्याला तोडीस तोड असं उत्तर दिलं जातंय, ते म्हणजे हे चिटकवलेले ध्वज, पाकिस्तानचे ध्वज कोणीतरी येऊन स्वतःच्या हाताने ते काढतंय आणि त्या काढण्यामुळे वाद निर्माण होत आहेत. अनेक ठिकाणी हे ध्वज काढायला पुढे सरसावणाऱ्या ह्या मुस्लिम महिला आहेत. आश्चर्यकारकरित्या यात कुठलाही मुस्लिम तरुण, मुस्लिम माणूस ज्याला समज आहे असा प्रौढ मुस्लिम या गोष्टी करायला धजावत नाहीये. पण आता होतंय काय की हे जे काही राष्ट्रध्वज असे संताप व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर चिटकवलेले आहेत ते उखडून काढण्यासाठी मुस्लिम महिला, मुस्लिम मुली, मुस्लिम तरुणी पुढे सरसावत आहेत. आता होतंय काय, एखादा तरुण असला तर त्याची कॉलर पकडण्यापर्यंत हिंदूंचा राग तीव्र झालेला आहे. प्रसंगी त्याची हनुमान जयंती होऊ शकते, रंगपंचमी होऊ शकते. एवढं सगळं माहीत असताना मुद्दाम ह्या महिलांना पुढं केलं जातंय का, किंवा मुद्दाम या मुलींना पुढे जायला सांगितलं जातंय का, की ही एक स्वयंप्रेरणा आहे. आज तुम्ही पाहिलं असेल तर बऱ्याच ठिकाणी, म्हणजे अगदी नालासोपाऱ्यातल्या चक्रेश्वर तलाव, त्या तलावाच्या सभोवती जो काही वॉकिंग ट्रॅक बांधलेला आहे आणि आजूबाजूला ऐतिहासिक असं पौराणिक ते चक्रेश्वराचं मंदिर आहे, त्याच्यामागे बौद्ध स्तूप आहे. नालासोपारा हे पुराण काळात किंवा अगदी प्राचीन काळात एक मोठं बंदर होतं. इथे मोठा व्यापार उद्यम चालायचा आणि ही हिंदू आणि बौद्ध धर्माची जी काही सांगड घातलेली जी काही संस्कृती होती त्याचं संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या खाणाखुणा तिथे आहेत. त्या खाणाखुणा पुसण्याचं काम इथे आजूबाजूला अतिक्रमित झालेले मुसलमान करतायत आणि तेच मुसलमान आता एवढे शिरजोर झालेत की त्या चक्रेश्वर तलावाच्या वॉकिंग ट्रॅकवर जे पाकिस्तानी ध्वज काही तिथल्या हिंदू मुलांनी लावले होते ते अरेरावी करून किंवा अगदी एकमेकांच्या अंगावर हमरीतुमरी करत ते काढायला निघालेले जे कोणी मुस्लिम लोक होते त्यात मुस्लिम महिला आघाडीवर होत्या.
जो भी है वो दोनों गवर्नमेंट का इशू है.
आप आके लड़ रहे हो मुझसे. वो लड़े.
उसमें देखिए, करे वहाँ आतंकवादी और यहाँ हम लड़े आपस में, ये कोई
हाँ,
ये देखो ना,
गलत और सही का साथ दो. ये गलत है, जवान लड़के लोग ऐसा नहीं कर सकते. वो हिंदुस्तान से रस्ते के लायक है, ये
पाकिस्तान बिल्कुल है, बिल्कुल है, बिल्कुल
करना चाहते हैं. आपको दुख नहीं होना चाहिए उसके बारे में.
आप देखो, यहाँ हिंदी में पाकिस्तान लिखो, मैं पैर रख के जाऊंगा.
हाँ ठीक है, वो
लेकिन ये झंडे को अपमानित करना ये हमारे संविधान भी नहीं कहता. आप लिखो ना पाकिस्तान, मैं उसको
वो उसने कोई गलत नहीं बोला.
असं काय नाही, सार्वजनिक जागेवरतीच लावायचं.
टॉयलेटमध्ये पण लावेल मी.
रस्त्यावर लाव, गार्डन मध्ये नको.
यहाँ सब एक दूसरे को देख के चलते हैं. आप मुझे देख रहे हैं, मैं आपको देख रही हूँ. क्या मैं आपको बोलूंगी हिंदू है चिपक के मत जाओ, ऐसा बोलूंगी? आप मुझे देख के ऐसा
आपलीच लोक आपल्या मागे सुरा खुपसतायत.
देखिए, उल्टी बात हो रही है.
हाँ तो वो पाकिस्तान का झंडा व्हाइट है तो व्हाइट है तो पाकिस्तान का झंडा है कि नहीं दिख रहा है तुझे? पाकिस्तान का दिख रहा है, पाकिस्तान का दिख रहा है की नहीं झंडा? पाकिस्तान का दिख रहा है.
मत पर है ना, भाईचारा को मत खत्म करो. आप
भाईचारा है, देखो ये मेरा भाई है, हो गया भाईचारा, हो गया, ये मेरा भाई है, हो गया.
गलत है, आप भी गलत
खड़ा हूँ यार मैं तो.
बोल रहे हैं आप.
चले चल, अपना कुछ नहीं है.
पाकिस्तान की
बात पाकिस्तान की हो रही है, बात पाकिस्तान.
पाहिलं. आता मुंबईतलीच गोष्ट सांगायची झाली तर पार्ल्यासारख्या म्हणजे विले पार्ले हे स्टेशन हे संमिश्र लोकवस्तीचं आहे, पण इथे हिंदू बहुल लोकवस्ती आहे. गुजराती, मारवाडी, हिंदी भाषिक हे सध्या तुलनेनं जास्त झालेले असले तरी इथला ब्राह्मण मराठी माणूस किंवा जे गुजराती आहेत व्यापार उद्यम करणारे पांढरपेशे लोक इथे राहतात. विलेपार्ले म्हटलं की साहित्य, संस्कृती आणि मराठी बाणा जपणारं एक शहर आणि हे सगळं एक प्रकारचं एक वेगळं रूप पार्ल्याचं आपल्यासमोर असताना या विलेपार्ले रेल्वे स्टेशनच्या आवारात जे पाकिस्तानी राष्ट्रध्वज लावले होते ते काढायला तिथली एक स्थानिक मुस्लिम तरुणी हिरिरीनं पुढे सरकताना दिसते आणि ती ज्या पद्धतीनं वाद घालते तो वाद जेव्हा तुम्ही ऐकता पाहता तेव्हा तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहत नाही.
ये पार्ला स्टेशन है, ये इधर झंडा लगाया हुआ है पाकिस्तान का, ये लोग सब निकाल रहे हैं. देखो ये इस देश का गद्दार है इसको बोलते हैं, समझे? इसको ऐसा पैर रख रहे हैं तभी भी ये लोग ऐसा बोल रहे हैं. देखो.
पूरा वायरल करो, पूरा वायरल करो. निकालो.
क्यों नहीं निकालेंगे? हम निकालेंगे.
क्यों, आप पाकिस्तान से हो क्या?
क्यों, जरूरी थोड़ी है
आप पाकिस्तान से हो क्या?
ये देखो, पाकिस्तानी आ गए.
पाकिस्तान से हो क्या? तो उधर ही जाओ.
जरूरी है क्या पाकिस्तान से निकाल रहना चाहिए?
क्या?
जरूरी है क्या पाकिस्तान से रहना चाहिए?
देखो भाई, जरूर है, तभी तो तुमको दर्द हो रहा है, तुम निकल रहे हैं. उधर से हो क्या?
माहौल क्या चल रहा मालूम है तेरे को? नहीं मालूम है तो जाओ.
और चिपकाना चाहिए ना पूरा सिरे.
पैर मत रखो, समझे?
पैर इधर देखो, पैर रखा.
ज्यादा समझ में आ रहा है.
असाच प्रकार पुण्यातही घडतोय, असाच प्रकार देशातल्या अनेक भागात घडतोय. सहारनपूर असो, मुझफ्फराबाद असो, अनेक ठिकाणी, यूपीमध्ये बऱ्याच ठिकाणी असं झालंय. आता जर मी पुण्याचा उल्लेख केला, पुण्याच्या कामशेतमध्ये म्हणजे जिथे हिंदू तरुण मराठी युवक हे अग्रेसर असतात अशा सगळ्या गोष्टींचा निषेध आणि अशा पद्धतीनं आपला जो काही राग संताप जो व्यक्त करायचा असतो, तिथे मोठ्या प्रमाणात फ्लेक्स लावले जातात, मोठ्या प्रमाणात मोर्चे निघतात. अगदी मराठा क्रांती मोर्चा असो, मराठांनी त्यांच्या आरक्षणासाठी काढलेला मूक मोर्चा असो, या सगळ्या मोर्चांमध्ये हे तरुण आघाडीवर होते. याच तरुणांनी पाकिस्तानचा ध्वज असा रस्त्यात चिटकवून आपला राग व्यक्त केलेला असताना तो ध्वज काढायला तिथलीच एक स्थानिक मुस्लिम तरुणी बुरखा घातलेली, म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की या ज्या क्लिप्स तुम्ही पाहिल्यात आत्तापर्यंतच्या, त्या सगळ्या क्लिप्समधल्या या मुस्लिम तरुणी नखशिखांत बुरख्यात झाकलेल्या आहेत.
मेरा काम था इसलिए
नहीं ना, तुम्हारा काम क्या गलत है? तुम फिर पाकिस्तानी हो क्या?
तुम ज्यादा मत मेरे सामने बात करो, समझ में आया?
गलत बोला क्या मैं? गलत बोला क्या मैं कुछ? उतना बोलो तुम. अहो, हे बघा, आता या पोरीला झेंडा काढायची काही जरूरत आहे का? हे बघ, हे भाई,
निकाल दिखा, झंडा दिखाओ.
झेंडे घ्यावं जरा ते.
25 जण त्या दिवशी उतरले लोकलनी, आम्ही लगेच सगळ्यांना कळवलं. 25 जण कोण आहे ते?
अरे दिलीप, ये की इथं. कधी यायचा तू? पोलिसांना घेऊन ये इथं. त्या ईदगापाशी ये, मस्जिद पाशी ताबडतोब.
पाकिस्तानी हो गया?
हा, हे बघ.
है कि पाकिस्तानी
ये निकाला क्यों? ये क्यों निकाला? पाकिस्तान झंडा क्यों निकाला?
पाकिस्तानी झंडा ज्यादा मत करो तुम.
ये कैसे क्यों निकाला? पाकिस्तानी झंडा क्यों निकाला? क्यों निकाला पाकिस्तानी झंडा?
पाकिस्तानी झंडा नहीं है.
ये पाकिस्तानी झंडा है, पाकिस्तानी झंडा है.
थांबा, अगं ताई, इथं थांब तू, पोलीस येते ते.
पुलिस को.
असं नाही ना दीदी, तू ह्याच गावात राहते. दीदी, तू नीट बोला, त्याला काय बोलू नको.
ठीक से बोल रही हूँ.
मैं क्या बोला? पाकिस्तानी हो गया तू?
हे बघ.
तू झेंडा का काढला कामशेतचे?
बार बार ये
झंडा क्यों निकाला? पाकिस्तान का झंडा क्यों निकाला? पाकिस्तान का झंडा निकाला क्यों? ज्यादा नहीं, पाकिस्तान का झंडा क्यों निकाला?
हा त्यांच्या बुद्धिभेदाचा भाग आहे की त्यांना कुणीतरी उकसवलेलं आहे, याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. पण जर बुद्धिभेद झालाय असं आपण मान्य केलं तर जे काही ब्रेन वॉशिंग झालंय ते कोणत्या पद्धतीनं झालंय? मग हा राष्ट्रवादाचा प्रश्न येतो. शत्रू राष्ट्राला ते आपले मानतात किंवा पाकिस्तान हेच त्यांचं राष्ट्र आहे आणि हीच पाकिस्तानप्रती त्यांनी दाखवलेली निष्ठा हीच त्यांची देशभक्ती आहे, त्यामुळे त्यांना कोणी गद्दार म्हणू नये, ते देशभक्तच आहेत, फक्त त्यांचा देश भारत नसून पाकिस्तान आहे असं म्हणायचं का? काही जण युक्तिवाद करतात की पाकिस्तानचा झेंडा हा इस्लामच्या प्रतीकांनी भरलेला आहे किंवा इस्लामची प्रतीकं त्या पाकिस्तानच्या झेंड्यावर आहेत, त्यामुळे त्या झेंड्याचा अपमान म्हणजे इस्लामचा अपमान होतो. पण ती प्रतीकं क्षणभर बाजूला ठेवा, ती प्रतीकं सामान्य माणसांच्या, जिवंत माणसांच्या प्राणांपेक्षा जास्त मोठी नाहीत. कारण जान है तो जहान है असं म्हणतात. मुसलमानांनाही त्यांचा प्राण तेवढाच प्यारा आहे जेवढा हिंदूंना प्यारा आहे. मग एखाद्याचा जीव घेताना तुम्ही जेव्हा धर्म विचारून त्याचा जीव घेतला जातो तेव्हा धर्माची प्रतीकं निषेध व्यक्त करताना का आडवी येतात? त्यामुळं असं बोललं जातंय की आपण येणारा जाणाऱ्या अब्दुलला टपली मारायला जातो, पण या अब्दुलपेक्षा या फातिमा, सलमा आणि इतर ज्या झरीना वगैरे ज्या आहेत ना, त्यात जास्त जहाल आहेत, त्यात जास्त कट्टर आहेत. त्यामुळे आता या पुढचा जो काही संघर्ष होणार आहे त्या संघर्षात एक एक टप्प्याने बघा हे लोक कसे संघर्षाला तोंड देत आहेत. गजवा हिंद करण्याची जी भाषा करणारे लोक आहेत ना, ते पूर्वी स्वतः लढायचे. कालांतराने त्यांनी आपली कच्ची बच्ची, म्हणजे ज्यांचं वय सज्ञान या व्याख्येच्या आत खाली येतं, म्हणजे ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण नाही, अशा मोठ्या फौजेला यांनी कामाला लावलं होतं. ही फौज काय करायची, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवायची, औरंग्यांचा बाप शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी अनुदार उद्गार काढायचे, संभाजी राजांबद्दल काहीतरी अनुदार उद्गार काढायचे, आमच्या देवी देवतांबद्दल काहीतरी वेडं वाकडं बोलायचं. आणि हे करणारं, हे स्टेटस ठेवणारं कोण? 16 वर्षाचं, 12 वर्षाचं, 13 वर्षाचं पोरटं. ते त्याने केलेलं नसायचं, करणारा त्याचा बाप, चुलता किंवा मोठा भाऊ असायचा. नाव त्याचं, त्यामुळे त्याच्यावर पोलीस केस होत नाही, त्याला शिक्षा होत नाही. ही एक पळवाट शोधली होती. आता जेव्हा रस्त्यावर असे प्रसंग घडतायत जिथे मार खाण्याची शक्यता जास्त आहे, तिथे यांच्या बायका, यांच्या पोरी नकशिकांत बुरख्यात झाकून पुढे येतात. काय करणार तुम्ही? फार मोठा गंभीर आणि गहन प्रश्न एक एक टप्प्याटप्प्यानं आपल्या समोर यायला लागलेला आहे. कुठल्या कुठल्या प्रश्नाची सोडवणूक करायची? धर्म, राष्ट्र आणि समाज या तिन्ही आघाडींवर आपल्याला लढावं लागतंय. तर ही लढाई आपण कुठवर लढणार आहोत आणि ती लढाई जेवढी प्रदीर्घ होईल तेवढी ती तुमचा अंत पाहणारी ठरणार आहे. त्यासाठी तुम्हाला आई भवानी योग्य ती आवश्यक ती शक्ती प्रदान करो अशीच अपेक्षा आणि आशा बाळगून मी इथे थांबतो. अगदी गांभीर्यपूर्वक विचार करा, हे जे काही घडतंय आपल्या आजूबाजूला ते फारच गंभीर आहे आणि विचार करायला लावणार आहे. त्यामुळं जे घडतंय त्याच्याकडे एक गंमत चालली असं बघून दुर्लक्ष करणं आणि तिथून पळ काढणं असेही लोक मी बघितलेले आहेत. या सगळ्या गोष्टी घडत असताना जर तिथे संख्याबळ जास्त असेल तर तुम्ही तुमच्यातल्या महिलांना पुढे करून हे सगळे प्रकार थांबवू शकत होतात, पण ते झालेलं नाही आहे. एकही क्लिप अशी नाही आहे की ज्यात एखादी एक हिंदू तरुणी पुढे आली आणि त्या मुस्लिम तरुणीला योग्य ती जागा दाखवून तिला घरी पाठवलेलं आहे. कुठेतरी आपण त्यांच्या दोन पावलं मागे आहोत हे दाखवणाऱ्या या सगळ्या घटना आहेत. विचार करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.